सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत 6 पथकाद्वारे नाशिकमधील 6 विभागात प्लास्टिक विरोधी मोहीम राबवली जात आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं सातपूर येथे प्लास्टिक विरोधी मोहीम काल राबवण्यात आलेली आहे. या कारवाईत 135 किलो अमान्य प्रतिबंधित प्लास्टिक जप्त करण्यात आलेले आहे. पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर सातपूरमधील अशोकनगर भाजी मार्केटमध्ये ही विशेष मोहीम राबवण्यात आलेली होती. अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपायुक्त संचालक अजित निकत, सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या आदेशानुसार विभागीय स्वच्छता अधिकारी संजय गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली अशोकनगर भाजी मार्केट येथे मोहीम राबवण्यात आलेली आहे. प्लास्टिक आढळणाऱ्या विक्रेत्यांना दंडात्मक कारवाई करण्यात आलेली असून प्लास्टिक मुक्तीचा संदेश दुकानदारांना देण्यात आलेला आहे.
नगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत आपण प्लास्टिक बंदीच्या अनुषंगाने विविध मोहिमा राबवत आहोत. या अनुषंगाने आपण विभाग स्तरावर 6 ठिकाणी 6 पथक DSIच्या नेतृत्वाखाली तयार केलेले आहेत. त्या माध्यमातून आपण दर महिन्याला प्लास्टिक बंदीच्या अनुषंगाने कारवाई करत आहोत. एप्रिल आणि मे या 2 महिन्यांमध्ये आपण पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने मागील महिन्यामध्ये 87 कारवाया करून जवळपास 4.5 लाख रुपये दंड वसूल केलेला आहे. नाशिक महानगरपालिका नाशिकमधील सर्व नागरिकांना आवाहन करते की दंड करणे हा याच्यावर उपाय नसून सर्व नाशिककरांनी प्लास्टिक बंदीला सहकार्य करावं आणि कापडी पिशवीचा वापर करावा. त्यामुळे आपलं नाशिक आपण पर्यावरणपूरक, स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यामध्ये आपल्या सर्वांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिका घनकचरा संकलन विभागामार्फत जो कचऱ्याचं संकलन करतं त्यामध्येही सर्व नाशिककरांनी ओला आणि सुका कचरा वेगळा देऊन महानगरपालिकेत सहकार्य करावं. म्हणजे आपण आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि पुढील वर्षी स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पहिल्या 5 मध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपल्या सर्व नाशिककरांचा आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे.
प्रभारी विभागीय चिंतामण पवार, घनश्याम गायकवाड, आशिष काळे, सुरेंद्र शार्दूल, विवेक धुमाळ यांच्यामार्फत अशोकनगर भाजी परिसरात प्लास्टिक बंदी विरोधी ही कारवाई करण्यात आलेली आहे. तर एका केसमध्ये होलसेल विक्रेत्याला 5,000 रुपयांचा दंड करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.